नमस्कार, मीट the नी एक्सपर्टच्या या नवीन भागामध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नेहमीप्रमाणेच डॉक्टर पराग यांनी आपल्याला त्यांचा मूल्यवान वेळ आज दिलेला आहे. Thank you so much for joining us, Doctor Parag. Sir, आजचा विषय हा सगळ्यांच्या मनामध्ये नेहमीच प्रश्न निर्माण करणार आहे. ज्यावेळेला आम्ही पेशंटशी बोलतो किंवा तुमच्या ओपीडीमध्ये येणाऱ्या पेशंटशी बोलतो, प्रत्येकाच्या मनात हाच गोष्ट भीती असते, जेव्हा केव्हा ते कुठल्याही नी सर्जनला भेटायला जातात की सर्जन मला सर्जरी करायला सांगणार. म्हणून आज या सर्व लोकांचे प्रश्न तुम्हाला विचारण्यासाठी आजचा हा विषय आम्ही तुमच्याकडे घेऊन आलेलो आहोत की are there any conservative management, शस्त्रक्रियेशिवाय गुडघा बरा होऊ शकतो?
हो, सर्वप्रथम सर्व श्रोत्यांचं, रुग्णांचं मनापासून स्वागत. आणि डॉक्टर सौरभ, आपण परत मला मीट the knee expert या कार्यक्रमात बोलवलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा जो तुमचा प्रश्न आहे की शस्त्रक्रिया कुठल्याही रुग्णाला आपण सांगितली की प्रथम त्याची जी रिॲक्शन असते की शस्त्रक्रिया नको डॉक्टर, ते सोडून काही सांगा मी तयार आहे, हा एक स्वाभाविक रिस्पॉन्स असतो. तर बऱ्याचशा रुग्णांना शस्त्रक्रिया टाळू शकतो. आपण पुढे बघू की शस्त्रक्रिया कधी गरजेची आहे किंवा करायलाच पाहिजे की there is no option. पण त्याच्या आधी आपण नक्कीच नॉन ऑपरेटिव्ह मेथड ज्याला आम्ही म्हणतो की विदाऊट ऑपरेशन गुडघेदुखी कशी थांबवू शकतो ह्याच्याबद्दल थोडं बोलूया. त्याचे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट पद्धती उपलब्ध आहेत जेणेकरून आपण गुडघेदुखी टाळू शकतो, टाळलं नसेल तर कमी करू शकतो. म्हणजे प्रिव्हेंटिव्ह अँड क्युरेटिव्ह या दोन्ही गोष्टी नॉन ऑपरेटिव्हनी पॉसिबल आहे.
सर, या सगळ्या गोष्टींबद्दल तर आम्हाला जाणून घ्यायचंच आहे, पण त्याआधी ॲज अ knee expert म्हणून ज्यावेळेला कुठलाही पेशंट तुमच्याकडे गुडघ्याचं दुखणं घेऊन येतो त्यावेळेला तुम्ही कुठल्या गोष्टींचा विचार करून ठरवता की या रुग्णाला सर्जरीची गरज आहे किंवा नाही आहे?
खूप खूप चांगला प्रश्न आहे. तर ह्याचे काही गाईडलाईन्स आहेत आमच्या मनात. नंबर वन is pen, म्हणजे सर्वात मुख्य कारण जो रुग्ण आमच्याकडे येतो आणि ट्रीटमेंटसाठी की डॉक्टर माझं दुखडं गेलं पाहिजे, मला माझं स्वावलंबी जीवन जगता आलं पाहिजे, माझं दैनंदिन कार्य नीट झालं पाहिजे, मी काही स्पोर्ट्स खेळतो ते व्यवस्थित झालं, आणि गुडघा दुखला नाही. तर if the pain is unbearable, not responding to any treatment and increasing day by day, म्हणजे दुखणं वाढतच चाललंय, बरेच दिवस ट्रीटमेंट चालू आहे, दुखणं असह्य आहे आणि दुखणं डे टू डे डेली बेसिसवर चालू आहे, हे जर असेल आणि of course supported by X-ray, म्हणजे कुठलंही दुखणं हे एक्सरे आम्ही बघून मग ठरवतो की खरंच याला गुडघा बदलायची गरज आहे. म्हणजे एक्सरे कधी कधी नॉर्मल असतो, म्हणजे खूप त्याच्यात कमी झीज असते आणि दुखणं खूप असतं. मग अशा रुग्णांना आम्ही शस्त्रक्रिया सांगत नाही. पण it is assumed की दुखणं एवढं असतं ना की एक्सरेमध्ये जे बदल असतात गुडघा बदलण्याच्या शस्त्रक्रियेसाठी तेवढे आहेत. तर गुडघे जे आम्ही एक्सरेमध्ये आम्हाला दिसतात त्याच्यात झीज चौथ्या टप्प्यात असेल आणि दुखणं असह्य असेल तर मात्र मग नी रिप्लेसमेंट हे आपल्याला टाळता येत नाही. हे एक म्हणजे दुखणं सहन करण्यासारखं असेल, एक्सरेमध्ये बदल हाडाचे झिजेचे कमी असतील, मग आपण ऑपरेशन शस्त्रक्रिया नी रिप्लेसमेंटची टाळू शकतो. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग की गुडघे जे आहेत त्यांना व्यंगत्व आलंय, म्हणजे डिफॉर्मिटी, त्याला आम्ही म्हणतो की व्हॅरस. बऱ्याच वेळा काय होतं ऑस्टिओआर्थरायटिसमध्ये पाय असे थोडेसे आतल्या बाजूला जातात, बो लेग्स म्हणजे फेंगडे होतात. आणि असं जर असेल आणि चालायला त्रास होत असेल आणि दिवसेंदिवस ते अजून वाकडे होतात तर मात्र आम्ही मग नी रिप्लेसमेंट लवकरच करा असा सल्ला रुग्णांना देतो. कारण जेवढे पाय ते वाकडे होतील तेवढं मग आम्हाला ऑपरेशन अवघड जाईल. त्याच्यामुळे बोन लॉस तयार होतो, बोन डिफेक्ट तयार होतो आणि मग जो पद्धती जे ऑपरेशन जे असतात त्याही बदलतात. कारण जो कृत्रिम सांधा आम्ही लावतो त्याचे तीन टाईप्स असतात. एक म्हणजे अनकन्स्ट्रेंट प्रोसेस म्हणजे बेसिक, एक म्हणजे सेमी कन्स्ट्रेंट आणि एक is highly constraint. तर ह्या मोडॅलिटीज ज्या आहेत त्या कृत्रिम सांधा ज्या उपलब्ध आहेत ते जर आपल्याला कमीत कमी याचे वापरायचे असेल की बेसिक कन्व्हेन्शन, तर मग ती शस्त्रक्रिया डिफॉर्मिटी खूप व्हायच्या आधीच केली पाहिजे, नाहीतर मग हायली कन्स्ट्रेंट म्हणजे विथ स्टेम आणि हिंज असा जॉईंट त्याला लागू शकतो. तर second is if there is deformity, progressive deformity असेल, व्यंगत्व वाढत चाललंय, मग ऑपरेशन करणं हे भाग आहे. तर ह्या दोन गोष्टी मी प्रामुख्याने सांगेन की दुखणं आणि व्यंगत्व हे जर जास्त प्रमाणात असेल तर मग आपल्याला शस्त्रक्रिया करणं भाग आहे.
Thank you so much sir. ही माहिती असल्यामुळे आमचे प्रेक्षक पुढच्या वेळेला जर का त्यांना किंवा त्यांच्या घरातल्या कोणांना शस्त्रक्रिया सांगितली गेली, they can always cross check की मला या दोनपैकी काही गोष्टी आहेत का, जेणेकरून दिलेल्या सल्ल्यावर त्यांचा पूर्ण विश्वास त्यामुळे बसू शकेल.
करेक्ट. So these are absolute indication, म्हणजे हे असेल तर ऑपरेशन करायलाच पाहिजे. आता कधी कधी काय असतं की काही रुग्णांना त्यांची जी एक सहनशीलता असते, म्हणजे पेन बेअरिंग कॅपॅसिटी आपण ज्याला म्हणतो, पेन थ्रेशोल्ड ज्याला म्हणतो, तो खूप कमी असतो. म्हणजे तुम्हाला नाही बा डॉक्टर मला आता सहन नाही होतं, तुम्ही करा, म्हणजे that is a relative indication I would say. कारण त्यांची pain bearing capacity, pain threshold हे खूप इंडिव्हिज्युअल आहे. This is very very subjective. काही रुग्णांमध्ये आम्ही एक्सरे बघतो की पूर्ण डॅमेज आहे पण काहीच दुखत नाही. काही रुग्णांना थोडं जरी डॅमेज असेल गुडघे झीज दुखायला लागतं, आणि तसं असेल की त्याच्यात पण खूप दुखतंय, गोळ्यांनी फायदा नाही आहे, तर मग आम्ही नी रिप्लेसमेंट हे त्यांना सजेस्ट करू शकतो.
Thank you sir.
सो आज मात्र मला तुमचं लक्ष या गोष्टीकडे वेधायचं आणि आमच्या प्रेक्षकांनाही तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे की असे जर का हे जे तीन इंडिकेशन्स तुम्ही सांगितले त्या क्रायटेरियामध्ये जर का रुग्ण बसत नसेल, पण तरी पण गुडघ्याला थोडंफार दुखणं आहे, बऱ्याच दिवसापासून त्रास आहे, पण सर्जरीची गरज वाटत नाही आहे, तर अशा वेळेला अशा रुग्णांकडे काय ऑप्शन्स अवेलेबल आहेत ते पेन कमी करण्यासाठी, तो त्रास कमी करण्यासाठी?
तर खूप चांगला प्रश्न आहे डॉक्टर सौरभ, आणि हा प्रश्न मला रोज विचारला जातो आणि मी रोज रुग्णांना काय काय उपचार पद्धती उपलब्ध आहेत शस्त्रक्रिया व्यतिरिक्त हे सांगतो. नंबर वन is medicines, म्हणजे खूप प्रकारचे मेडिसिन्स आहेत, पेन किलर्स आहेत, कार्टिलेज डिजनरेटर्स आहेत, फायटो मेडिसिन्स आहेत. Number two is lifestyle modification. त्याच्यात मेनली वजन कमी करणे, म्हणजे weight has been shown to have a direct effect on osteoarthritis. त्यामुळे वजन जर कमी ठेवलं तर गुडघ्याची झीज कमी होणार. So that is one. Lifestyle मॉडिफिकेशनमध्ये अजून म्हणजे की मांडी घालून खाली बसू नये, जिने चढ उतरू नये, त्याच्याबद्दल आपण पुढे बघूया. So second is lifestyle modification, म्हणजे दैनंदिन जीवनाच्या आपल्या ज्या काही पद्धती आहेत त्याच्यात मॉडिफिकेशन आणणं. थर्ड is orthotics, म्हणजे काय आहे की काही प्रकारचे नी ब्रेसेस आहेत, नी कॅप्स आहेत, ते वापरून आपण पेन कमी करू शकतो. कधी कधी पायात जर व्यंगत्व असेल, पायाला फ्लॅट फूट असेल, काही डिफॉर्मिटी असेल तरी गुडघा दुखू शकतो, मग त्याच्यात थोडे फुटवेअर मॉडिफिकेशन, ऑर्थोटिक्स देऊन आपण गुडघेदुखी कमी करू शकतो. नेक्स्ट is very important की इंजेक्शन्स, म्हणजे वेगवेगळे इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन, म्हणजे जॉईंटमध्ये काही इंजेक्शन्स आम्ही देऊ शकतो. प्रामुख्याने ते कॉर्टिझॉन इंजेक्शन म्हणजे स्टिरॉइड इंजेक्शन्स आहेत. त्याचबरोबर हायलोरोनिक एच ए इंजेक्शन म्हणजे जे आपण सायनोव्हियल फ्लुइडचे इंजेक्शन आहेत ते आहेत. आणि प्लस आजकाल जे stem cells stem cells injections खूप पॉप्युलर आहेत, ते पण आम्ही वापरतो. आणि शेवटचं म्हणजे पी आर पी इंजेक्शन्स आणि असे वेगवेगळे इंजेक्शन्स वापरू शकतो. नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे physiotherapy. Physiotherapy is very important आणि त्यांनी जे मसल्स आपण स्ट्रॉंग करू शकतो, बळकट करू शकतो, त्यांनी गुडघेदुखी खूप प्रमाणात कमी होऊ शकते. तर असे हे सगळे उपचार पद्धती उपलब्ध आहेत डॉक्टर सौरभ, ज्यांनी करून खूप प्रमाणात आपण गुडघेदुखी कंट्रोल करू शकतो आणि नी रिप्लेसमेंट सर्जरी ही टाळू शकलो नाही तरी खूप जास्त प्रोलॉंग करू शकतो.
Sir, thank you so much. हे सगळे ऑप्शन ऐकून आमच्या प्रेक्षकांना नक्कीच खूप बरं वाटलं असणार आहे की सर्जरी हा काही एकमेव पर्याय नाही आहे, त्याला भरपूर पर्याय आहेत. पण या प्रत्येक गोष्ट आता तुम्ही जी मेन्शन केली त्याबद्दल अजून थोडी माहिती या प्रत्येक गोष्टीबद्दल मला तुमच्याकडनं घ्यायला आवडेल.
जसं sir you talked about lifestyle modification. Normally लोकांचं परसेप्शन असं असतं की या सगळ्या गोष्टी पेन सुरू व्हायच्या आधी केल्या पाहिजेत. आता पेन सुरू झालंय म्हणजे पेन बरंच होणार नाही. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्सनी गुडघ्याचा त्रास सुरू झाल्यानंतर पण फायदा होऊ शकतो.
नक्कीच, पण त्याच्या आधी let me go one step further and say की गुडघेदुखी चालू व्हायच्या आधीच तुम्ही जर काही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स केले तर मग सोन्याहून पिवळं, मग खूपच चांगलं. त्याच्यासाठी प्रामुख्याने म्हणजे forty five to fifty five हा जो एज ग्रुप असतो ना, त्याच्यात हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स किंवा लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स खूप फायदा देतात. Number one is weight. जर तुमचं बी एम आय सव्वीसपेक्षा जास्त असेल तर नक्कीच तुम्ही वेट रिडक्शन केलं पाहिजे. वजन कमी ठेवल्याने नक्कीच गुडघ्यावर लोडिंग कमी होतं आणि हाडाची झीज एकदम कमी प्रमाणात हळूहळू ती मग वाढते, कमीच वाढते. नंबर टू, लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे मांडी घालून आपण भारतीय रुग्ण खूप बसतो. भारतीय ती आपली एक परंपरा आहे की आपण मांडी घालून खाली बसतो, जेवतो, पूजा करतो. जर मांडी घालून बसणं हे गुडघेदुखी झाल्यावर तर टाळायलाच पाहिजे, पण जर तुम्हाला काही थोडेफार त्याची लक्षणं असतील पंचेचाळीस पन्नास वयानंतर जर हे टाळता आलं तर नक्कीच बरं. योगासनामध्ये आपण कधी कधी वज्रासन, पद्मासन हे करतो. हे योगासनं पंचेचाळीस पंचावन्न या वयागटात टाळायला पाहिजे. आणि लास्ट म्हणजे आपण कधी कधी जे इंडियन टाईप टॉयलेट वापरतो आणि खाली बसतो शौचालय, that if you can use a western type commode, English type toilet ज्याला आपण म्हणतो, तर त्यांनी पण नक्कीच गुडघेदुखी टाळू शकतो किंवा चालूच असेल तर कमी प्रमाणात आपण ती आणू शकतो. आणि ऑफकोर्स जिने चढणं उतरणं कसं असतं की जिने चढताना आणि उतरताना गुडघ्याचा जवळजवळ seven to eight times loading होतं. त्यामुळे जिने चढताना किंवा उतरताना रुग्णांना जास्त त्रास होतो. तर जर तिथे लिफ्ट उपलब्ध असेल तर मग ती लिफ्टनी ते वर खाली आपण करू शकतो जिन्यांच्या ऐवजी. पण नसेलच तर मग एका वेळेस एक एक पायरी उतरायची किंवा चढायची आणि रेलिंग पकडून ते चढायची किंवा उतरायची, त्यांनी नक्कीच खूप फायदा होतो. कारण सगळीकडेच लिफ्ट उपलब्ध नसतात. काय काय जुने बिल्डिंग्ज आहेत आणि काही ठिकाणी आता पॉसिबलच नाही. तर असं काही नाही की लिफ्ट is mandatory. पण तुम्ही एका वेळेस एक एक पायरी उतरा, थोडंसं स्लो उतरा आणि यांनी तुम्हाला नक्कीच गुडघेदुखी असेल तर ती आपण कमी करू शकतो किंवा नसेल तर तरी तरी तुम्ही जिने टाळून लिफ्ट वापरली तर त्याच्यात काही गैर नाही.
Thank you so much sir. Sir, दुसरं तुम्ही ऑर्थॉटिक्सबद्दल म्हणालात की नी कॅप आणि ब्रेसेस. सो युजली कोणालाही वेळेला गुडघादुखी होतं ते आपली साधी एक नी कॅप मेडिकलमधनं घेतात आणि घालायला सुरू करतात.
सो ते बरोबर आहे का अ, काही स्पेसिफिक त्याच्यासाठी ब्रेसेस किंवा असिस्टिव्ह डिव्हायसेस असतात ते लोकांनी वापरले पाहिजेत?
हो, हा खूप एक चांगला प्रश्न आहे की ऑर्थोटिक्स आणि त्याच्यात प्रामुख्याने जसं आपण म्हणला की वेगवेगळ्या प्रकारचे knee caps, knee braces, hinge knee braces, open patellar knee caps असे खूप प्रकारचे ब्रेसेस मिळतात आणि ते आपण वापरायला पाहिजे. पण एकच त्याच्यात डाऊनसाईड आहे की ते खूप जास्त प्रमाणात वा वापरलं तर स्नायू, क्वाड्रिसेप्स, हॅमस्ट्रिंग हे वीक होऊ शकतात आणि गुडघा मग त्या ब्रेसेसवर अवलंबून राहायला लागतो. तर we should use it at the time only when we are going out, घराच्या बाहेर जाणार असो किंवा काही स्ट्रेनियस काम असेल तरच घालायचं, म्हणजे चोवीस तास घालू नका. सेकंडली, काही काही आता ऑफ रोडर ब्रेसेस पण मिळतात, म्हणजे जे थोडेसे महाग असतात पण त्याच्यामुळे जे वेट ट्रान्सफर असतं ते गुडघ्याच्या आतल्या बाजूने जे जातं गुडघे दुखीमध्ये, गुडघेच्या संधिवातमध्ये ते न्यूट्रलाइज होतं आणि बाहेरच्या बाजूने वजन जाऊ शकतं. ऑफ रोडर ब्रेसेस खूप चांगले आहे. आणि शेवटचं मध्ये मगाशी मी जे म्हटलं की बऱ्याच वेळा फ्लॅट फूटमुळे, व्हॅरस पायाच्या डिफॉर्मिटीमुळे आणि अजून काही ज्या डिफॉर्मिटीज पायात असतात, फूटमध्ये असतात, त्याच्यामुळे गुडघे दुखू शकतात. त्यामुळे त्याची ट्रीटमेंट काही व्यवस्थित इनसोल्स लावून, काही प्रॉपर शूवेअर घालणं, फ्लॅट फुटवेअर घालणं, यांनी पण आपण गुडघेदुखी टाळू शकतो. So these are the various types of orthotics which are available आणि ह्यांनी खूप फायदा होतो, रुग्णांना एक चांगला रिलीफ मिळतो आणि this coupled with other treatments gives a very good effect.
आणि जर तुम्ही असिस्टेड डिव्हायसेसबद्दल पण मगाशी बोलता बोलता म्हणाला की स्टिक, वॉकर या गोष्टी वापरल्या पाहिजेत, केव्हा वापरल्या पाहिजेत, त्याचा फायदा हो होतो
हो हो तर बऱ्याच ॲडव्हान्स स्टेजमध्ये जर संधिवात गेला असेल, ऑस्टिओआर्थरायटिस गेला असेल की चालायला त्रास होतो आणि अशा वेळेस बहुतेक वेळा ऑपरेशनची गरज असते, पण ऑपरेशन करायचं नाही तर चालायला काहीतरी सपोर्ट पाहिजे. तर नक्कीच वॉकरचा आपण यूज करू शकतो, वॉकर वापरू शकतो, काठी वापरू शकतो. आता बऱ्याच वेळा जर काठी वापरायची असेल आणि तर रुग्ण मला विचारतात की उजव्या गुडघ्यात दुखणं असेल तर काठी कुठल्या हातात वापरू, डाव्या किंवा उजव्या? तर बऱ्याच वेळा उजव्या गुडघ्याचं दुखणं असेल तर उजव्या हातातच काठी वापरा आणि ते काठी पाय जी जमिनीवर आपण ठेवतो तेव्हा पायाचं लोड आणि काठीवर लोड हे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट डिवाइड होतं. पण जर खुब्याचं दुखणं असेल तर आम्ही सांगतो की काठी दुसऱ्या हातात वापरा. पण काठी वापरल्याने, वॉकर वापरल्याने आपल्याला नक्कीच एक स्थिरता मिळते, गुडघ्याला एक स्टेबिलिटी मिळते आणि आधार मिळतो. त्यामुळे काठी वापरणं हे थोड्या एक्स्ट्रीम स्टेजमध्ये जरुरी असतं. वॉकर पण खूपच जास्त चालता येत नाही, सपोर्ट खूप लागतो, तर वापरायला पाहिजे. पण that should be done as a last method. म्हणजे काय होतं, कधी कधी वॉकर किंवा काठी मग ह्याच्यावर खूप अवलंबून जातो पेशंट आणि मग काठीशिवाय चालायचा त्याला आत्मविश्वासच राहत नाही. त्यामुळे जर डॉक्टरनी सांगितलं तर वापरा, पण स्वतःहून काठी वापरणं किंवा वॉकरने चालणं हे शक्यतो टाळायला पाहिजे. बट जरूर असेल तर डॉक्टर सांगतील आणि तेव्हा मग वापरायला संकोच करू नका.
आणि सर, तुम्ही काही इंजेक्शन्सबद्दल, कॉर्टिकोस्टेरॉइड्स किंवा हायलुरॉनिक ॲसिड याच्या इंजेक्शनबद्दल बोललात, तर त्याचा कितपत आणि कसा फायदा होतो रुग्णांसाठी आणि कुणी तो ऑप्शन सिलेक्ट केला पाहिजे?
करेक्ट. आता इंट्रा आर्टिक्युलर इंजेक्शन म्हणजे सांध्यातले इंजेक्शन हे आता खूप खूप वापरायला लागलो आहे आम्ही आणि त्याचा फायदाही चांगला होतो. पहिलं समजून घेऊ की कुठल्या कुठल्या प्रकारचे इंजेक्शन्स उपलब्ध आहेत. One which we have been using for many many years, खूप वर्षांपासून आम्ही वापरतोय, आमचे वडील पण ते वापरायचे, मी पण वापरतो, is the intra-articular steroid, म्हणजे कॉर्टिझॉन त्याला म्हणतो की कॉर्टिझॉन इंजेक्शन. ते गुडघ्याच्या आत ते स्टिरॉइड इंजेक्शन आम्ही सोडतो आणि त्यांनी चांगला रिलीफ मिळतो. तर लोकांना नेहमी प्रश्न असतो, डॉक्टर स्टिरॉइड नको, भीती वाटते की स्टिरॉइडमुळे काय साईड इफेक्ट होतील का? तर मी या ठिकाणी नक्कीच ठामपणे सांगू इच्छितो की इंट्रा आर्टिक्युलर जर इंजेक्शन वापरलं आपण तर स्टिरॉइडचं त्यांनी साईड इफेक्ट्स काहीच. ओरल जेव्हा तोंडावाटे आपण स्टिरॉइडच्या गोळ्या घेतो, डेक्सामेथाझोन किंवा असे काही वेगवेगळे स्टिरॉइडच्या गोळ्या आहेत, त्यांनी डेफिनेटली साईड इफेक्ट्स आहेत. पण इंट्राआर्टिक्युलर म्हणजे लोकली ॲक्टिंग स्टिरॉइड इंजेक्शननी काही होत नाही. So that is number one. Second is H A injection, म्हणजे हायलोरॉनिक ॲसिड इंजेक्शन. गुडघ्याच्या आत सायनोव्हियल फ्लुइड असतं आणि ते सायनोव्हियल फ्लुइड संधिवातात आटून जातं किंवा त्याचे जे क्वालिटीज केमिकल्स असतात ते कमी प्रमाणात ते धातू त्या सायनोव्हियल फ्लुइडमध्ये आढळतात. यावेळेस आम्ही इंट्राआर्टिक्युलर हायलोरॉनिक ॲसिड इंजेक्शन देतो, जेणेकरून ते सायनोव्हियल फ्लुइड, गुडघ्याचं ऑइल ज्याला आपण एक साध्या भाषेत म्हटलं तर चालेल, ते गुडघ्याचं ऑइल रिक्रिएट होतं आणि लुब्रिकेशन वाढतं आणि गुडघेदुखी कमी होतं. थर्ड म्हणजे आजकाल आम्ही पी आर पी म्हणजे जे रुग्णाचं स्वतःचंच थोडं रक्त काढून ते सेंट्रिफ्यूज करतो, मशीनमध्ये फिरवतो आणि तेच परत गुडघ्यात इंजेक्ट करतो. That is called as the P R P injection, म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा इंजेक्शन. आणि शेवटचे म्हणजे स्टेम सेल्स. स्टेम सेल्स तर आपण सगळीकडेच आज वापरतोय आणि गुडघ्यात पण स्टेम सेल्स आपण वापरू शकतो. त्याच्यात प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, एक तर ॲडिपोज टिश्यूजचं ते इंजेक्शन देऊ शकतो किंवा बीमॅक म्हणजे बोन मॅरो ॲस्पिरेशन करून ते पण इंजेक्ट करू शकतो. असे हे स्टेम सेल्स पण उपलब्ध आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे इंजेक्शन्स आहेत. माझ्या प्रॅक्टिसमध्ये मी जास्त करून स्टिरॉइड म्हणजे कॉर्टिझॉन इंजेक्शन वापरतो आणि हॅलोरोनिक ॲसिड म्हणजे एच ए इंजेक्शन जास्त वापरतो.
Thank you sir.
सो आणि आता शेवटचं जे तुम्ही म्हणालात की सगळ्यात महत्त्वाचं आहे की एक्सरसाइजेस किंवा physiotherapy. सो काय physiotherapy चा नक्की रोल आहे किंवा एक्सरसाइजेसचा काय रोल आहे गुडघेदुखी कमी करण्यासाठी किंवा बरं करण्यासाठी?
खूप खूप मोठा रोल आहे डॉक्टर सौरभ. मी तुम्ही स्वतः एक फिजिओथेरपिस्ट आहात, तुम्ही जास्त माझ्यापेक्षा चांगलं सांगू शकाल, पण तुम्ही जर मला विचारलंय तर प्रामुख्याने मी सांगू इच्छितो की physiotherapy can definitely cure osteoarthritis to a large extent if diagnosed early. म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या टप्प्यात पण जर संधिवाताचं निदान झालं तर physiotherapy ने, ज्याला आपण physical therapy पण म्हणतो, त्यांनी हे गुडघेदुखी आपण जवळजवळ नाहीशी करू शकतो. त्याच्यात प्रामुख्याने मसल स्ट्रेंथनिंग एक्सरसाइजेस ते आपण केले पाहिजे. मसल स्ट्रेंथनिंगमध्ये गुडघ्याच्या भोवतीचे दोन मेन मसल्सचे ग्रुप्स आहेत की क्वाड्रिसेप्स मसल पुढच्या बाजूला आणि हॅमस्ट्रिंगला साईडला आणि मागे, ह्यांचं स्ट्रेंथनिंग केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं की रेंज ऑफ मुवमेंट एक्सरसाइजेस म्हणजे गुडघा वाकवायचा, सरळ करायचा, ते एक्सरसाइज केले पाहिजे. पाण्यात चालायचा व्यायाम म्हणजे हायड्रोथेरपी ज्याला आपण म्हणतो ते पण खूप चांगल्या पद्धतीने त्याचा वापर करू शकतो. पाण्यात चालायचे खूप फायदे आहेत, पाण्यात physiotherapy करायचे खूप फायदे आहेत. एक तर जेव्हा आपण पाण्यात उतरतो आपलं वजन कमी होतं, म्हणजे the body weight is much less, one eight time less than what your body weight is, and therefore the loading on the knee, गुडघ्यावर येणारा लोड पण तेवढाच कमी होतो. आणि गुडघ्यात जेव्हा आपण पाण्यात चालतो आपल्या गुडघ्याला जे मसल्स आहेत त्याला पण एक्सरसाइज जास्त होतो, कारण तो फोर्स आहे. नॉर्मली आपण जर चाललो आता तर गुड चालता एवढा फोर्स येत नाही आणि रेझिस्टन्स येत नाही. त्यामुळे पाण्यात चालल्यावर एक रेझिस्टन्स एक्सरसाइज ज्याला आपण म्हणतो physiotherapy चे, ते पण एक्सरसाइजेस, रेझिस्टन्स एक्सरसाइजेस स्नायूला मिळतात आणि त्यांनी पण गुडघेदुखी कमी होऊ शकते. आणि last is light gym exercises किंवा काही ट्रेडमिल एक्सरसाइजेस आहेत विदाऊट इन्क्लिनेशन, cycling exercises आहेत, ती स्टेशनरी सायकल घेतलेली बरी, बाहेर शक्यतो सायकलिंग करू नये, किंवा लाईट जिम वेट प्रेस करायला, लेग प्रेस करायला, थोडेसे ॲबडक्टर स्ट्रेंथनिंग करायला काही लाईट मशीन्स आपण वापरू शकतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे physiotherapy आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि याचा फायदा आपण घेतलाच पाहिजे. म्हणजे बऱ्याच रुग्णांना मी सांगतो की हिलिओस ही एक होम physiotherapy ची कंपनी आहे, डॉक्टर सौरभ ती सांभाळतात. तर हिलिओस मार्फत पण आपण घरोघरी पोचलो पाहिजे आणि physiotherapy ही त्यांना दिली पाहिजे.
Thank you so much sir. आणि या सर्व जे आत्ता एक्सरसाइजेस सरांनी सांगितल्यात त्याचे व्हिडिओ आपल्या Sancheti च्या यूट्यूब चॅनलवर आणि इंस्टाग्राम चॅनलवर अवेलेबल आहेत. ते नक्कीच जर का तुम्हाला हा त्रास असेल तर तिथं जाऊन जर का तुम्ही पुण्यामध्ये नसाल आणि Sancheti मध्ये किंवा हिलिओसमार्फत physio घरी न येऊन नसेल शकत तर प्लीज ते यूट्यूब व्हिडिओज बघून ते नक्कीच ते एक्सरसाइजेस करू शकतील.
सर, आता you given us all the information about what are these options like, पण जसं आपण नेहमी शेवटी प्रिव्हेन्शनबद्दल बोलतो, तसं जर का फाईव्ह की टेक अवेज जर का आमच्या प्रेक्षकांना तुम्हाला द्यायचे असतील की आत्ता जे कोणी त्यांच्या चाळीशीत किंवा पन्नाशीत आहेत, तर त्यांनी काय अशा पाच गोष्टींची काळजी घ्यावी जेणेकरून त्या पेशंटला कधीही तुम्हाला भेटायची वेळ येणार नाही?
येस, तर सर्वप्रथम म्हणजे जेव्हा आपल्याला फॉर्टी फायव्ह जेव्हा तुम्ही वय ओलांडणार त्याच्यानंतर तुम्ही काही बेसिक तपासण्या करून घ्या. जरी तुम्हाला गुडघेदुखी नसेल, काही त्रास नसेल, तरी बेसिक एक्सरे आणि ब्लड टेस्ट हे तुम्ही करून घ्या. ब्लड टेस्टमध्ये प्रामुख्याने हिमोग्रॅम म्हणजे हिमोग्लोबिन लेवल किती आहे, युरिक ॲसिड लेवल आणि त्याचबरोबर B twelve D three uric ॲसिडबरोबर या तिन्ही तपासण्या करून घ्या. ह्याच्यात जर काही कमी जास्त आढळलं तर we can correct it. So this is a baseline investigation. दुसरा मुद्दा म्हणजे जर थोडीफार गुडघेदुखी चालू झाली तुम्हाला फॉर्टी फाय फिफ्टी या एजनंतर, तर मात्र मग तुम्ही जिने चढणं उतरणं किंवा मांडी घालून बसणं किंबहुना इंडियन टाईपचं टॉयलेट वापरणं हे बंद करा. कारण याने काय होणार की गुडघेदुखी वाढणार. ह्याचं एक एक्झाम्पल द्यायचं म्हणजे रोज तुम्ही फिरायला जाताय, रोज तुम्ही साधारण दोन किलोमीटर चालताय, पण थोडंसं आता अलीकडे एक किलोमीटर चालल्यावरच गुडघे दुखायला लागतात, तर don't push yourself, तेवढंच चाला. किंवा रोज तुमचं घर दुसऱ्या मजल्यावर आहे, जिने चढताना उतरताना काही वाटत नाही, पण अलीकडे पहिला मजला चढल्यावरच थोडं गुडघे दुखायला लागत आहेत, तर मग तुमच्याकडे लिफ्ट असेल तर लिफ्टचा वापर करा. आणि मांडी घालून बसणं पूजेला वगैरे एक छोटा स्टूल घ्या, त्या स्टूलवर बसा. तर अशा गोष्टी आपण केल्या पाहिजेत. हा दुसरा मुद्दा. Third tip which I would like to give is, जर तुमची गुडघेदुखी थोडी जास्त प्रमाणात असेल आणि तुम्हाला वाटतंय की असं आहे, तर मग डॉक्टरांचा सल्ला तुम्ही नेहमी लवकरच घेतला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण डॉक्टरांकडे जायला घाबरतो, पण if there is a knee pain which is not getting relieved, की मी तुम्हाला आता काही सांगितलं, तर मग तुम्ही त्या गुडघेदुखीच्या तज्ज्ञांकडे, ऑर्थोपेडिक सर्जनकडे जाऊन त्याचा इलाज केला पाहिजे. चौथा टिप म्हणजे महत्त्वाचा टिप is weight management. बऱ्याच वेळा आपण आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष करतो, वजन वाढलं तर त्याच्याकडे लक्ष देत नाही, आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे चौथी टिप महत्त्वाची म्हणजे take care of your health. कारण जर तुम्ही तुमचे आरोग्य चांगलं ठेवलं तर तुमचे जे जे काय उतर वयात होणारे जे प्रॉब्लेम्स आहेत ते नक्कीच कमी प्रमाणात होतील आणि हेल्थ कॉन्शियस या फिफ्टीच्या एजनंतर तुम्ही राहायलाच पाहिजे. ही चौथी टिप. आणि पाचवा आणि लास्ट म्हणजे थोडंसं माझं एक स्पिरिच्युअल हिलिंगकडे पण लक्ष असतं आणि थोडंसं एक मेडिटेशन म्हणा, सम फॉर्म ऑफ रिलॅक्सेशन म्हणा, हा खूप एक वेगळा टॉपिक, पण तुम्ही मला पाच टिप्स द्यायला सांगितले म्हणून एक शेवटची टिप मी देतो की some way where you can connect to the almighty, connect to the force, connect to the nature. And this is so much different. सगळ्यांना एक वेगवेगळ्या पद्धतीचा कनेक्ट असतो, पण त्याच्यात तुम्ही थोडं लक्ष द्यावं की मेडिटेशन करावं, थोडंसं प्रार्थना कराव्यात किंवा एक सकारात्मक तुमची भूमिका पाहिजे. ह्याच्यासाठी काय करावं हे तुम्हीच जाणू शकता. पण these are the five tips which I would like to give.
Thank you so much, sir. It is a very very informational session for all of us. आणि तुम्ही दिलेल्या या माहितीमुळे नक्कीच आमच्या प्रेक्षकांना खूप फायदा होणार आहे. आणि जे लोक गुडघेदुखी ला सहन करतायत फक्त ह्या भीतीमुळं की मी जर का डॉक्टरांकडे गेलो किंवा गेले तर मला सर्जरी सांगतील, त्याच्यामुळे ते निदानच करून घेत नाहीत, असे लोक नक्की आज तुमच्या तुम्ही दिलेल्या माहितीमुळे स्वतः डॉक्टरांकडे जाऊन at least they'll get a proper diagnosis. So thank you so much for giving us all this information coming here today.
Thank you, thank you Doctor Saurabh. मलाही खूप आज आनंद वाटला की आज आपण माझ्याकडून हे खूप चांगले प्रश्न विचारून, चांगल्या पद्धतीने विचारून माहिती घेतली आणि मला खात्री आहे की आज जे काय आपण गेले वीस मिनटं बोलत आहोत हे जर रुग्णाने नीट लक्ष देऊन ऐकलं, ऐकण्यापेक्षा त्याचं पालन केलं आणि आचरणात हे सगळे जे मी काय गोष्टी सांगितल्या त्या आणल्यात तर नक्कीच त्यांची गुडघे दुखणार नाहीत, दुखले तरी ते लवकरच बरे होतील अशी मला पूर्ण खात्री आहे. तेवढं सांगून परत एकदा आपले धन्यवाद.